प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण phaltan koregao vidhansabha मतदारसंघामध्ये Sachin Patil यांचा ऐतिहासिक विजय या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार Sachin Patil यांनी phaltan koregao vidhansabha मतदारसंघामध्ये विजय मिळवला. phaltan koregao vidhansabha मतदारसंघामध्ये विजय मिळवणं Sachin Patil यांच्यासाठी सोपं नव्हतं, परंतु माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची चाणक्य नीती आणि त्यांनी केलेलं बेरजेचं राजकारण, त्याचबरोबर अजित पवार यांची खंबीर साथ यामुळं Sachin Patil यांचा phaltan koregao vidhansabha मतदारसंघामध्ये चांगल्या मताधिक्याने विजय झाला. अर्थातच phaltan koregao vidhansabha मतदारसंघ हा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा गड मानला जातो. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार या सलग तीन वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असं सलग तीन वेळा या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व माजी आमदार दीपक चव्हाण यांनी केलेलं आहे. अर्थातच दीपक चव्हाण यांना निवडून आणण्यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर श्रीमंत sanjeevraje नाईक निंबाळकर यांची भूमिका महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. phaltan koregao vidhansabha मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघावरती जवळजवळ तीस वर्ष राजे गटाचं एक हाती वर्चस्व पाहायला मिळतंय. जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर या मतदारसंघातील वेगवेगळ्या ग्रामपंचायती असोत अथवा सहकारी संस्था असोत, यावरती राजे गटाचं एक हाती वर्चस्व राहिलेलं आहे. आणि अशा या शरद पवार यांच्या बालेकिल्ल्यामध्ये किंवा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या बालेकिल्ल्यामध्ये विजय मिळवणं विरोधकांसाठी सोपं नव्हतं, परंतु गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रामध्ये राजकीय चित्र झपाट्यानं बदलत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने खरं तर शिरकाव केलेला आहे आणि एकंदरीत दोन हजार चौदा नंतर लोकसभा असो अथवा विधानसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला चांगलं यश मिळालं आणि एकंदरीत दोन हजार एकोणीस मध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माढ्याचे खासदार म्हणून निवडून आले. अर्थातच दोन हजार एकोणीस मध्ये phaltan koregao vidhansabha मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना केवळ बाराशे मतांचं लीड मिळालेलं होतं, परंतु तेच मतांचं लीड त्यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अठरा हजारांवर हजारांवरती नेलं. म्हणजे एक प्रकारे phaltan koregao vidhansabha मतदारसंघामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाचा प्रभाव वाढवला आणि त्यांच्या स्वतः त्यांना स्वतःला मानणाऱ्या मतदारांचाही प्रभाव वाढला किंवा त्यांना मानणाऱ्या मतदार वर्गाचाही प्रभाव वाढला. त्यामुळे अर्थातच आणि त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीपूर्वी माजी आमदार दीपक चव्हाण त्याचबरोबर श्रीमंत sanjeevraje नाईक निंबाळकर यांनी महायुती सोडून म्हणजेच अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे अर्थातच महायुतीमध्ये ही जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली आणि या जागेवरती माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे खंदे समर्थक सचिन पाटील यांना अजित पवार यांनी उमेदवारी दिली. अर्थातच या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं गेल्या सहा महिन्यामध्ये म्हणजेच लोकसभा निवडणुकीनंतर ज्या पद्धतीचं एक बेरजेचं राजकारण माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलं, त्याचबरोबर वेगवेगळ्या म्हणजेच विरोधी गटातील वेगवेगळ्या मातबर नेत्यांना, कार्यकर्त्यांना आपल्याशी जोडण्याचं काम केलं. त्याचबरोबर महायुतीची ही एक उत्तम साथ ही त्यांना मिळाली. त्याचबरोबर या निवडणुकीत लाडकी बहीण योजना आणि एकंदरीत सरकारच्या जे काही वेगवेगळ्या योजना असतील यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांना कृषी म्हणजेच वीज बिल माफीची योजना असेल, त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, या योजने व्यतिरिक्त आणखीन ज्या काही लोकप्रिय योजना ज्या पद्धतीने गेल्या पाच ते सहा महिन्यात महायुती सरकारकडून राबवण्यात आल्या आणि या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या नेत्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आणि त्याचा चांगला फायदा या विधानसभा निवडणुकीत सचिन पाटील यांना झाला. जवळजवळ विधानसभा निवडणुकीत सत्तावीस फेऱ्यांमध्ये जी मतमोजणी पार पडली त्यामध्ये जवळजवळ पंचवीस ते सव्वीस फेऱ्यांमध्ये Sachin Patil यांना मताधिक्य मिळालं. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लोकसभेमध्ये जे मताधिक्य मिळालेलं होतं ते मताधिक्य खरं तर टिकवण्यामध्ये आणि एकंदरीत त्या मताधिक्याचं विजयामध्ये रूपांतर रूपांतर करण्यामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना यश आलं. अर्थातच Sachin Patil हे जरी विजयी झाले असले तरी सुद्धा Sachin Patil यांना निवडून आणण्यामध्ये खरं तर निर्णायक आणि महत्वाची भूमिका जर कोणी निभावली असेल ती म्हणजे माजी खासदार ranjeetsingh Naik nimbalkar. अर्थातच phaltan koregao vidhansabha मतदारसंघामध्ये गेल्या तीस वर्षापासून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली राजे गटाची एक हाती सत्ता राहिल्यामुळं त्यांच्या विरोधात काही प्रमाणात नाराजगी होती आणि त्याचा फायदा हा खरं तर विरोधकांना झाला. आणि सध्या ज्या पद्धतीचं मायक्रो मॅनेजमेंट भारतीय जनता पक्षाकडून राबवलं जात आहे आणि एकंदरीत लाडकी बहीण असेल, लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेला ज्या पद्धतीचा प्रतिसाद महिलांकडून मिळाला त्यामुळं एकंदरीत Sachin Patil यांच्या विजयामध्ये महिला मतदारांची भूमिका ही अत्यंत महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. अर्थातच Sachin Patil यांचा विजय झाल्यामुळं phaltan koregao vidhansabha मतदारसंघाची राजकीय गणिते खरं तर पूर्णपणे बदललेली आहेत. येणाऱ्या काही दिवसातच म्हणजेच येणाऱ्या सहा महिन्यातच महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या त्याचबरोबर नगरपालिकेच्या निवडणुका होऊ शकतात आणि त्यामध्ये महायुतीचं पारडं हे जड राहू शकतं. त्यामुळे एकंदरीत पुढच्या काळात Sachin Patil यांच्या नेतृत्वाखाली तसेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली phaltan koregao vidhansabha मतदारसंघातील ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती त्याचबरोबर नगरपालिका निवडणुकीत यश मिळवण्यासाठी महायुतीकडून जोरदारपणे प्रयत्न केले जाण्याची दाट शक्यता आहे. अर्थातच जरी माजी आमदार दीपक चव्हाण यांचा पराभव झाला असला तरी सुद्धा त्यांनी सुद्धा एक लाखापेक्षा अधिक मते मिळवलेली आहेत. त्यामुळं राजे गटाची ताकद सुद्धा या मतदारसंघामध्ये खरं तर महत्वपूर्ण आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात राजकीय घटना घडामोडी कशा घडतात यावरती सर्व गोष्टी अवलंबून आहेत. जर शरद पवार पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरले आणि त्यांनी पुन्हा एकदा जर महाराष्ट्र पिंजून काढला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पुन्हा एकदा नव्याने बांधणी सुरू केली तर मात्र भारतीय जनता पक्षासमोर एक मोठं आव्हान उभं राहू शकतं आणि ते आव्हान जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळू शकतं. त्यामुळे अर्थातच शरद पवार कोणती भूमिका घेतात याकडं सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. परंतु ज्या पद्धतीनं Sachin Patil यांनी विजय मिळवला आणि ज्या पद्धतीनं माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी बेरजेचं राजकारण केलं आणि ज्या पद्धतीनं त्यांनी रणनीती आखली, सर महायुती सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवल्या आणि एकंदरीत दीपक चव्हाण यांच्याविषयी असणारी नाराजगी ज्या पद्धतीनं त्यांनी मतांमध्ये परिवर्तित केली ते पाहता phaltan koregao vidhansabha मतदारसंघाचे खरे किंगमेकर म्हणून ranjeetsingh Naik nimbalkar हे खरं तर पुढे आलेले आहेत. त्यामुळे अर्थातच येणाऱ्या काळात phaltan koregao vidhansabha मतदारसंघामध्ये राजकीय चित्र हे वेगळं पाहायला मिळू शकतं. म्हणजेच या मतदारसंघामध्ये महायुतीचा प्रभाव, त्याचबरोबर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभाव हा वाढताना पाहायला मिळेल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.